A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील कोतुळ येथे चौथ्या सोमवार निमित्ताने सकाळी सात वाजता ओम नम शिवाय जप, महाआरती, महाप्रसादाचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आले. चौथ्या सोमवारच्या महाआरतीचा मान ज्येष्ठ पत्रकार अशोकराव शेळके, सौ शांता शेळके, शोभाताई गीते, नंदिनी चोथवे, आकांक्षा देशमुख, सुवर्णा सुभाष देशमुख, मंगल भीमराज देशमुख, आशा भाऊसाहेब आरोटे, बाबासाहेब देशमुख, शिवाजीराव विठ्ठल देशमुख, अरविंद देशमुख आदींना देण्यात आला. धोधो बरसणाऱ्या श्रावण सरीमुळे मंदिर परिसर पावसाने वेढला होता. मंदिराच्या गाभाऱ्यात पाणी साचल्यामुळे भाविकांना अडचणीला सामोरे जावे लागले. सतत पाऊस पडत असूनही शिवभक्तांची आणि विशेषतः महिलांची लक्षणीय उपस्थिती दिसून आली. ओम नम शिवायच्या गजराने मंदिर परिसर दुमदुमून गेला. स्वर्गीय भास्कर लक्ष्मण देशमुख यांच्या स्मरणार्थ श्रीमती चंद्रकला भास्कर देशमुख व मुलगी सुजाता गायकवाड यांनी देवस्थान स्वागत कमान बनवण्यासाठी रुपये एकावन्न हजार पाचशे एक रुपयांची विशेष देणगी दिली. तसेच श्री संतोष व सौ नंदिनी संतोष चोथवे यांच्याकडून वर्षभरासाठी आरतीला गावठी तूप व फुलवात देण्याचे जाहीर करण्यात आले. आज दुष्ट प्रवृत्तीचा विनाश करणाऱ्या भगवान श्रीकृष्णाची जयंती असून ती श्रावणी सोमवारी आल्याने या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झाल्याचे हबप नितीन महाराज गोडसे यांनी विशद केले. अनेक भाविकांनी आर्थिक किंवा वस्तुरूपात मोठ्या प्रमाणात केळी, साबुदाणा, शेंगदाणा, बर्फी यासारख्या पदार्थाचे दान महाप्रसादासाठी दिले. शिवाजी विठ्ठलराव देशमुख व संदीप शिंदे यांनी पाच सोमवारी केळीचे योगदान दिले. वारकरी शिक्षण संस्थेच्या बालविद्यार्थ्यांनी महाप्रसादाचे वाटप केले. कृष्ण जन्मी व श्रावणी सोमवारच्या शुभदिनी हजारो भाविकांनी महादेवाचे दर्शन घेतले आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. पुढे येणाऱ्या आणि विशेष समजल्या जाणाऱ्या पाचव्या सोमवारी परिसरातील व कोतुळ पंचक्रोशीतील शिवभक्तांनी या धार्मिक उपक्रमात सहभाग नोंदवावा असे आवाहन कोतुळेश्वर देवस्थान व वारकरी शिक्षण संस्थेचे संस्थापक हबप नितीन महाराज गोडसे आणि कोतुळ ग्रामस्थांनी केले आहे.